अशक्य वाटणाऱ्या गोष्टी ही शक्य होतात ही कथा एकदा नक्की वाचा दोन लहान मुले खेळता खेळता गावाबाहेरच्या परिसरात गेली त्यांच्यात एक होता आठ वर्षाचा तर दुसरा होता दहा वर्षाचा खेळण्याच्या नादात गाव मागे राहिल्याचा त्यांना विसर पडला सूर्य मावळत होता अंधार होऊ लागला होता ती जागा पूर्णपणे निर्मनुष्य होती मदतीला जवळ कोणीच न होते धाकट्याच्या मनात नाना शंका येत होत्या विहिरीत पडलेला मुलगा आक्रोश करत होता धाकट्याने जवळ शोधाशोध केली त्याला मोठ्या दोरीला बांधलेली एक जुनाट बादली दिसली त्याने मोठ्याला हाक मारली आणि सांगितलं मी बादली आत टाकतोय ती धरून तू बरे मी तुला वर खेचून घेतो मोठा मनाला वेडा आहेस का मला बर काढण्याऐवजी तूच खाली ओढला जाशील धाकटा म्हणाला मी सांगतो ते कर आपल्याकडे दुसरा पर्याय नाही मोठ्याने त्याचे ऐकले आणि धाकट्याने सर्व शक्ती एकवटून मोठ्याला विहिरीतून ओढून बाहेर काढले दोघा मित्रांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली पण आता उशीर झाल्यामुळे घरच्यांना विचारले तर काय सांगायचे असा त्यांना मात्र प्रश्न पडला इथे त्यांचे बाबा चिंतातूर झाले होते बराच शोध घेऊनही मुलांचा पत्ता लागत नव्हता म्हणून सगळे काळजीत होते शेवटी मुलांनी गावात प्रवेश करताच बातमी त्यांच्या घरी पोहोचली सगळे गावकडी त्यांच्या घरी जमा झाले आणि मुलांना त्यांच्या पालकांनी जाब विचारला मुलांनी खरं कारण सांगितलं त्यांचे आई वडील म्हणाले हे शक्यच नाही त्यावर त्या गावातले एक वयोवृद्ध म्हणाले ही मुलं सांगतात त्यात खोटं बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही तसे असण्यामागे दोन कारणे असू शकतात पहिले कारण त्या मुलांकडे दुसरा पर्याय नव्हता आणि दुसरे कारण म्हणजे तसे करण्यापासून त्यांना परावृत्त करणारे लोक तिथे नव्हतेच म्हणून या मुलांनी अशक्य तेही शक्य करून दाखवलं या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य तर हेच मिळते की जेव्हा संकट येईल तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून शेवटचा पर्याय संपेपर्यंत प्रयत्न करत रहा आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करून हे तुला जमणार नाही असे सल्ले देतील तेव्हा मात्र कान बंद करून घ्या अर्थात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा तसे केले तरच तुम्ही सुद्धा या लहान मुलांसारखे अशक्य ध्येय सुद्धा सहशक्य करू शकाल ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद